Ambegaonkar breaking news. Kalamb तालुका आंबेगाव येथे वीस वर्षाखालील ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा शनिवार आणि रविवार रोजी पार पडली. आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटनेच्या वतीने पहिल्यांदाच भव्य स्वरूपात कळंब येथे कमलजादेवी शाळेच्या मैदानावर राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा घेण्यात आल्या. सदर स्पर्धेत एकूण चारशे तेवीस कुस्तीगीर पैलवानांनी सहभाग नोंदवला. यावेळी ग्रीको रोमन एकशे तीस किलो वजनी गटात कार्तिक गवळी नाशिक याने प्रथम क्रमांक मिळवला.
महाराष्ट्राचा लाल मातीतील लंगडा मैदानी खेळ अर्थात भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा
द्वितीय क्रमांक
सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
युवराज खोपडे, तृतीय क्रमांक प्रमोद जाधव सातारा, आदेश दुबे पुणे यांनी मिळवला.
आणि पहिली कुस्ती या ठिकाणी मान्यवरांच्या सन्मान या ठिकाणी अगदी थोड्याच वेळामध्ये मंचावरती संपन्न होतोय.
फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात एकशे पंचवीस किलो वजनी गटात तेजस मोरे कोल्हापूर याने प्रथम क्रमांक मिळवला. द्वितीय क्रमांक सतपाल शिंदे सांगली, तृतीय क्रमांक यशराज भिकुले पुणे, तृतीय क्रमांक रितेश भोसले सोलापूर या पैलवानांनी मिळवला.
याचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. प्रथमतः ऑलिम्पिक
माईकवाले या माईकचा आवाज थोडा कमी करायचा.
यामध्ये एकूण ऐंशी पैलवानांनी प्रावीण्य मिळवले, अशी माहिती आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष नितीन भालेराव, उपाध्यक्ष शांताराम काळे, सचिव जयवंत गाडे यांच्यासह सर्व सभासदांनी दिली.
स्टेजवरच्या माईकचा आवाज थोडा कमी करा, खालच्या माईकचा आवाज थोडा जास्त द्या.
यावेळी पंचक्रोशीतील आजी माजी पैलवानांनी कळंब येथील नितीन भालेराव व त्यांच्या सहकार्याने स्पर्धेचे योग्य व चोख नियोजन केले. सदर स्पर्धेचे स्पर्धा प्रमुख म्हणून आंतरराष्ट्रीय पंच दिनेश गुंड यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण पंचवीस पंचांनी भूमिका बजावली.
चालू कुस्तीनंतर प्रणव कुटे पिंपरी चिंचवड लाल कास्टूम विरुद्ध संकेत पाटील कोल्हापूर ब्लू कास्टूम तयार राहा.
पुणे कुस्तीगीर संघटना अध्यक्ष मेघराज कटके, पैलवान नवनाथ घुले यांनी स्प स्पर्धा समिती निरीक्षक म्हणून काम पाहिले. स्पर्धेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष माजी सभापती देवदत्त निकम, पुणे जिल्हा पक्षाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुरेश भाऊ भोर, तालुका प्रमुख
फोटोग्राफर मंडळी मंचावरती संपर्क साधायचा. फोटोग्राफर निरंजन.
या स्पर्धेची फार मोठी जाहिरात करण्यास आम्हा आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाला फार मोठं सहकार्य केलं.
दत्ता गांजळे, पंचायत समिती माजी सदस्य राजाराम बाणखेले, उद्योजक नगरसेवक जयसिंग भालेराव, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप अप्पा भोंडवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष पूजा वळसे, उद्योजक विकास जाधव यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले.
आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघ तसेच समस्त ग्रामस्थ मंडळी कळंब यांच्याकडून मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि असं सहकार्य या पुढील काळात देखील आपलं राहील आणि राहणार आहे हे मी या ठिकाणी नक्की सांगेल.
दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेत पंच मारुती सातव, विलास कदम, माजी सरपंच राजश्री भालेराव, मुख्याध्यापक बाळासाहेब कानडे, ग्रामपंचायत सदस्य निर्मला थोरात, जयश्री भालेराव, गुलाबबाई कानडे, सोसायटी संचालक नितीन थोरात, रुपाली भालेराव यांच्यासह कुस्तीगीर संघ सभासद, आजी माजी पैलवान, कमलजादेवी क्रीडा मंडळाचे आजी माजी खेळाडू, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संतोषजी, आपण आता म्हणाले की तुमचं फार दिवसाचं स्वप्न होतं या स्पर्धा व्हाव्या असं माझं जवळजवळ सात ते आठ वर्षाचं स्वप्न या ठिकाणी नक्कीच होतं. वारंवार दरवर्षी आम्ही कुठल्या ना कुठल्या स्पर्धा आयोजित नक्कीच करत असतो. मागील वर्षी देखील आपण तालुका स्तरावरच्या कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपण घेतल्या होत्या.
स्पर्धेचे संयोजन राजेंद्र पाबळे, शरद गाडे, युवराज मोडवे, नवनाथ भालेराव, तानाजी बारवे, जगन कोराळे, युवासेना समन्वयक रोहन कानडे, शिवसेना शाखा प्रमुख हर्षल भालेराव, उपशाखा प्रमुख कुमार बोक्से, प्रमोद पिंगळे, युवासेना अध्यक्ष सुमित वरपे, कमलजादेवी सार्वजनिक गणेश मंडळाचे अध्यक्ष भूषण शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष तेजस कानडे, निलेश भालेराव, शंकर कडणे, अमर कानडे, मयूर वावळ यांच्यासह अनेक सभासदांनी केले.
याही वर्षी विभागाची कुस्ती घेण्याचं माझं ठरलं. का ठरलं तर मला नवीनच आंबेगाव तालुका कुस्तीगीर तालीम संघाचं अध्यक्षपद माझ्याकडे आमच्या मंडळाने सुपूर्द केलं आणि मग मी ठरवलं तर आपल्याकडे हे पद आलं तर आपण या कुस्ती क्षेत्रासाठी ही कुस्ती फक्त जत्रेच्या
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय जाधव आणि
संपली
आखाड्यापुरतीच
ग्रामपंचायत सदस्य उद्योजक
कुस्ती.
मर्यादित राहिलेली आहे.
नितीन भालेराव यांनी केले.
संपलेल्या कुस्तीमध्ये सतपाल शिंदे सांगली हे पैलवान थोडीचे
आपली आपल्या तालुक्यात कुस्ती ही फक्त यात्रेच्या आखाड्यापुरती मर्यादित राहिली आहे. त्याकरता आपण एक थोड्याशा मोठ्या प्रमाणात स्पर्धा या ठिकाणी घेऊ. आमच्या शाळेच्या माध्यमातून आम्ही विभागाच्या स्पर्धेसाठी एक तीन महिने मी खूप प्रयत्न केले,
यानंतर सरपंच
संपलेल्या कुस्तीमध्ये
परंतु त्यास काही यश आलं नाही.
बाप्पासाहेब लोंढे.
ब्ल्यू ब्ल्यू कास्टूम धारण केलेला तनिष्क कदम, पुणे जिल्हा विजयी.
नंतर मग मी सन्माननीय गुंड सर यांच्या माध्यमातून सन्माननीय मेघराजी कटके, पुणे जिल्हा कुस्तीगीर तालीम संघाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सन्माननीय संदीप बाप्पा भोंडवे यांना संपर्क साधला व ते म्हटले, विभागाऐवजी तुम्हाला आम्ही काहीतरी वेगळ्या स्पर्धा देतो आणि युवा महाराष्ट्र केसरी स्पर्धा तुम्ही घेणार का, असं त्यांनी मला सुचवलं.
चला स्वरूप जाधव कोल्हापूर रेड कास्टूम आत या. वेदांत जाधव पिंपरी चिंचवड ब्ल्यू कास्टूम आत या. वेदांत जाधव.
मी कुठलाही विचार न करता त्यांना एका मिनिटात म्हटलं, आम्ही या स्पर्धा घेण्यास नक्कीच इच्छुक आहोत आणि त्या नक्कीच पार पाडू.
यानंतर उदय कोले सोलापूर रेड कास्टूम विरुद्ध हर्षद कालन ठाणे शहर ब्ल्यू कास्टूम
आणि त्यांनी आमच्यावरती विश्वास टाकला.
नारायण चोपडे सर आखाडे
आपण तयार राहायचे.
विश्वास टाकून ज्या स्पर्धा आम्हाला दिल्या त्या आपण आपल्या डोळ्यासमोर पाहता.
द्या.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून साडेचारशे पैलवान या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. आपण आताही समोर पाहिलं, अठरा, एकोणीस आणि वीस वर्ष वयोगटातील ही मुलं अतिशय पाहण्यासारखे राजविंड चेहरे ह्या मुलांचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या स्पर्धा घेण्यामागचं उद्दिष्ट एकच होतं की आपल्याही तालुक्यातील, आपल्याही गावातील मुलांनी या खेळाडूकडे पाहून आपलंही शरीर, आपणही का व्यायाम करू नये आणि आपणही का कुस्ती खेळू नये, ही एक भावना माझ्या मनात नक्कीच होती आणि ते सार्थकी झाल्याशिवाय राहणार नाही, मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
एकोणऐंशी किलो चला.
धन्यवाद.
कुस्ती स्पर्धा भव्य युवा महाराष्ट्र केसरी आंबेगाव तालुक्यामध्ये प्रथमच कळमनगरीमध्ये संपन्न होत आहे आणि या स्पर्धेच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातून असंख्य पहिलवान मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. आपलं सर्वांचं स्वागत. त्यांच्या समवेत त्यांचे मार्गदर्शक, त्यांचे कोच आणि पंचमंडळी. आपण.